कोथिंबीर खूप महाग आहे, म्हणजे तीस रुपये पाव वगैरे अशी कोथिंबीर आहे. पण रिलायन्समध्ये गेली ना काल, तर काल पण मला कोथिंबीर स्वस्त मिळाली. म्हणजे मी ऐकूनच असं मला शॉक झालं, पंचेचाळीस रुपये. हाय हॅलो नमस्कार. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी प्रीती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर सकाळची वेळ आहे आणि आजचं रुटीन असं आहे की आता सगळं आवरून झालेलं आहे, माझी देवपूजा वगैरे सगळं झालं, घरातली कामंसुद्धा आवरलेली आहे आणि आई आलेली आहे त्यामुळे कामं हलकी झालेली, कारण किचनचा ताबा तिने घेतलेला आहे नेहमीसारखंच. आणि मम्मीने ना मस्त bharit केलेलं आहे. तर recipe वगैरे तर भरपूर वेळा शेअर केलेली आहेच मी, तर सांगणार नाही आहे, फक्त म दाखवणार नाही आहे, फक्त सांगते तुम्हाला. जेव्हा रेडी होईल ना, म्हणजे झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते की आईच्या हातचं bharit मस्त कसं लुसलुशीत वांग्यांचं. आता जी गावाकडची आहेत खानदेशची त्यांना समजू शकतं की मला काय म्हणायचं आहे, कारण गावापासून इतके दूर राहतो तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला मिळत नाही आणि मग गावावरून कोणी येतं त्याच वेळेला ते खायला पण मिळतं, म्हणून मग त्याचं क्रेज जरा जास्त असतं. तर तुम्ही म्हणणार की परत परत तेच सांगते, परत परत तेच दाखवते, तर हो मी तेच दाखवणार आणि म्हणून recipe नाही दाखवते, फक्त काही बनवलेले आहे ते मेनू मी दाखवणार आहे. तर मस्त bharit पुरीचा असा बेत आहे आणि त्याच्यासोबत मी विचार करते मस्त खुडा बनवणार आहे, कारण मी भाज्या आणलेल्या काल, मस्त एकदम फ्रेश पालक मिळाला, मेथी, मुळा, कोथिंबीर, तर सगळं मस्त खुडा बनवणार आणि त्याच्यासोबत दही आहे घरी, तर मस्त ॲपलची कोशिंबीर बनवणार आहे. तर ती recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार, म्हणजे ती क्विकली आहे, एकदम इझी पण आहे आणि टेस्टी पण होते. तर ती recipe मी आज तुमच्यासोबत शेअर करणार. तर मम्मीने तर bharit वगैरे चालू आहे तिचं, आणि बट्टी आणलेली आहे गावावरून, म्हणजे ज्या दिवशी आई आली ना तर त्या दिवशी गावावरून तिकडे बाफले जे म्हणतात तर त्याचं पूर्ण ते बनवूनच आणलेलं होतं, वाफवलेले, फक्त तळायचे बाकी होते. तर ते आम्ही त्या दिवशी मेनू होता, ज्या दिवशी पूजा होती त्या दिवशी, सो ते खाल्लं, पण थोडंसं होतं तर थोडं होतं ते मैत्रिणीला दिलं, म्हटलं तू पण टेस्ट करून बघ. आणि मग बाकीचे आम्ही आता तळून म्हटलं नाश्त्यासारखं तेच खाल्लं, थोडं थोडं क्रिस्पी होतात ना तर मस्त टेस्ट लागते. सो असं रुटीन आहे. आणि मी आत्ताच जस्ट बाहेरून आलेली आहे, कारण पीठ वगैरे दूध दही सगळं घेऊन यायचं होतं मला, सो ते मी घेऊन आलेली आहे. तर चला बघूया आज आता काय रुटीन आहे ते आजच्या दिवसाचं, तर काय काय करायचं. एक दोन प्लॅन्स आहेत, आई आलेली आहे तर आईला म्हटलं की तू ते करून दे, आता बघूया काय काय. आणि हे बघा मागे कपाटावर, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, तर इथे छान पूजा केली तर त्याचे माझ्या हाताचे छान इथे पंजे काढलेले आहे घरच्या लक्ष्मीचे, असं म्हणतात महेश, माझ्या लक्ष्मीचे पंजे आहे ते. <laughs> तर असे इथे काढले आम्ही कपाटावरती, कारण भिंतींवरती सगळीकडे नाही काढले, कारण ते कलर वगैरे केलेलं आहे तर ते जात नाही मग, आणि सव्वा महिना वगैरे ठेवावे लागतात किंवा कायम पण ठेवतात, म्हणून मग आम्ही इथे गुरुजींना विचारलं, ते बोलले की कुठेही एका दिशेला काढले तरी चालतील, असं काही नाही आहे. सो आम्ही इथे काढलेले आहेत. आणि बेडरूममध्ये पण सोहमच्या आणि लिव्हिंग रूम ते तर पाहिलंच असेल तुम्ही, ज्यांनी कोणी ब्लॉग बघितलेला नाही आहे माझ्या या नवीन घराची मी वास्तुशांती केलेली आहे, तर त्याचा ब्लॉग अपलोड झालेला असेल. म्हणजे आता तुम्ही हा ब्लॉग बघता त्याच्या आधी तो झालेलाही असेल, तर ज्यांनी कोणी बघितलेला नाही आहे तो ब्लॉगसुद्धा नक्की बघा. तर चला आता जाऊया तिकडे. बाकीची जी आहेत भाजी वगैरे आणलेली ती निवडायची थोडी. आज पण मला कोथिंबीर ना स्वस्ती मिळाली आहे. कोथिंबीर खूप महाग आहे, म्हणजे तीस रुपये पाव वगैरे अशी कोथिंबीर आहे. पण रिलायन्समध्ये गेली ना काल, तर काल पण मला कोथिंबीर स्वस्त मिळाली. म्हणजे मी ऐकूनच असं मला शॉक झालं, पंचेचाळीस रुपये किलो कोथिंबीर. आणि तो मला बोलतो की पैतालीस काहीतरी गुजरातीमधून बोललं, मला कळे ना. आता मला असं वाटलं की हा शंभर रुपये म्हणजे शंभर ग्रॅमचे रेट सांगतोय की काय. पण नंतर मी त्याला म्हटलं, कारण काय होतं बऱ्याच वेळा महाग असतं ना, मग आपण घेतो आणि काउंटरवर आल्यानंतर जेव्हा बिल बनतं तेव्हा अरे बापरे महाग आहे, मग ते बरेच जण सोडून जातात काउंटरवर. सो त्याच्यामुळे मला वाटलं की हा कदाचित असं सांगतोय की आज कोथिंबीर महाग आहे. पण मी त्यांना म्हटलं की शंभर रुपये म्हणजे शंभर ग्रॅमचा भाव आहे की काय, तर तो बोलला वन के जी म्हणजे पंचेचाळीस रुपये किलो कोथिंबीर. तो ऐकूनच आम्ही जे दोन तीन लेडीज होते ना, ऐकून असं झालं की अरे बापरे एवढी स्वस्त झाली. तो बोला स्वस्त आहे म्हणूनच मी सांगतोय की आज आम्हाला स्वस्त मिळालेली, तर तुम्ही पण एक म्हणजे जास्त प्रमाणात घेऊ शकता. सो काल पण मी घेऊन आलेली होती एक पाव वगैरे असे भरपूर घेऊन आली होती, छोटी अशी जुडी, तर तेवढी भरली ती. आणि आज पण मी गेले तिकडे दूध वगैरे आणायला, तर आज पण खूप छान. आणि ती बोलली की अकरा वाजेनंतर ना रेट चेंज होणार आहेत, तर तुम्हाला घ्यायची असेल तुम्ही आता घेऊन घ्या. म्हटलं चला, छान ताजे ताजे मेथीची भाजी पण आणि कोथिंबीर मिळाली, परत घेऊन आली मी. म्हटलं कोथिंबीर तर लागते आणि जेव्हा स्वस्त असतं ना तेव्हा जास्त वापरली पण जाते. आणि माझ्या घरामध्ये कोथिंबीरशिवाय तर भाजी बनतच नाही, कितीही महाग असू द्या तरीसुद्धा. सो असं होतं. तर त्या भाज्या आता थोड्याशा निवडते, मस्त खुडा वगैरे बनवते, कोशिंबीर बनवते. सो चला आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर आता इथे जे बाफले वाफवलेले आणलेले होते माझ्या आईने ना, त्याचे छोटे छोटे असे कट करून घेतले आणि आईने मस्त असे तळून घेतलेले आहेत. इतकी छान क्रिस्पी झालेले होते ना, खायला पण खूप मस्त लागत होते आणि bharit होतं, त्यामुळे जेवण थोडं उशिराच होणार होतं, म्हणून मग आम्ही सर्वांनी दोन दोन बाफले असे खाल्ले, म्हणजे आमचा ब्रेकफास्ट झाला. त्यानंतर ज्या काही भाज्या मी घेऊन आलेली होती, मेथीची इथे एक जुडी आणलेली होती, कोथिंबीर आणलेली होती आणि पालक होता, मुळा आणलेला होता, ते सर्व इथे निवडून घेतलं आणि दोघी आई मिळून इथे भाजी निवडण्याचं काम सुरू आहे. तिकडे महेश क्रिकेट बघत आहेत, मॅच पाहत आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये इलेक्शन होते, तर त्यामुळे लाईव्ह भरपूर काय यूट्यूबवरती चालू होतं. तर माझे भाऊ पण त्याच्यामध्ये दिसत होते, म्हणून पप्पा केव्हापासून ते मोबाईल घेऊन बसलेले होते, तर त्यांचं आपलं वेगळंच काहीतरी सुरू होतं. आता भाज्या निवडून झाल्यानंतर मला ज्या भाज्या लागणार होत्या त्या मी इथे स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की मी आज recipe शेअर करणार आहे, तर इथे कच्च्या पालेभाज्यांची कोशिंबीर किंवा आमच्या भाषेमध्ये म्हणजे आम्ही खानदेशमध्ये याला खुडा म्हणतो, भाज्यांचा खुडा असं आम्ही म्हणतो बरं का.
तर ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. याच्या आधी ना म्हणजे मला आठवतं एकदम माझा पहिला व्हिडिओ म्हणजे पहिला शॉर्ट व्हिडिओ हा मी खुड्याचाच शेअर केलेला होता आणि मला आजही आठवतं त्या माझ्या शॉर्ट व्हिडिओला भरपूर व्ह्यूज आले होते त्यावेळेला, ज्या वेळेला माझं चॅनल अजून नुकतंच मी सुरुवात केलेली होती. तर एकाच दिवसात थ्री थाउजंडच्या वरती त्याला व्ह्यूज होते. तर मला इतका आनंद झाला होता ना या recipe मी शेअर केलेली होती. तर त्यानंतर मी कधीच ते शेअर केलं नाही, आज तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे पालेभाज्या कुठल्या घेतलेल्या आहेत ते मी सांगते. मेथीची भाजी घेतलेली, थोडासा पालक घेतला आहे, मुळ्याची पानं घेतलेली आहे, कोथिंबीर, अशा चार भाज्या घेतलेल्या आहे. आमच्याकडे ना गावाला आंबट चुका म्हणून एक भाजी मिळते, थोडीशी आंबट अशी त्याची टेस्ट असते, तर तीसुद्धा टाकली ना मस्त लागते, पण इकडे मिळत नाही बरं का. तर ह्या चार भाज्या घेतलेल्या आहेत आणि छान भाज्या ज्या होत्या ना त्या छान स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर अगदी बारीक अशा मी चिरून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी काय ॲड केलेलं तर कोथिंबीर ॲड केलेली. त्यानंतर आपल्या जे हिरव्या मिरच्या असतात ना ते वाळवून त्याचं तिखट केलेलं असतं, तर ते तिखट म्हणजे हिरव्या मिरचींचं तिखट मी इथे टाकलेलं आहे. थोडंसं आपलं साधं मीठ, पांढरं मीठ टाकलेलं आहे. थोडं छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर दीड टोमॅटो घेतलेला आहे मी इथे, बारीक चिरून घेतलेला आहे. तो छान असा मिक्स करून घ्यायचा. आणि आधीच चुरून नाही घ्यायच्या भाज्या बरं का, ह्या अशाच राहू द्यायच्या, कारण मीठ टाकलेल्यामुळे ना त्याला थोडंसं पाणी सुटतं, म्हणून आधीच मी हे चुरा चुरलेलं नाही आहे, वरच्या वरती हलवून घेतलं. त्यानंतर भरपूर असा चाट मसाला याच्यामध्ये टाकायचा आणि त्यानंतर परत मी थोडंसं नंतर मला वाटलं तर अगदी काळं मीठ जे असतं ना ते थोडं टाकलं होतं. आणि काय म्हणतात इथे जर हिरव्या मिरचीचं मी तिखट टाकलेलं आहे म्हणून, नाहीतर इतर वेळेला ना हिरवी मिरची, लसूण असा जो ठेचा असतो ना तो पण ॲड केला तर चालतो बरं का. आज मी तिखट टाकलेलं आहे तर ते टाकलं आणि सर्वात शेवटी सगळं मिक्स केलं. आता जेव्हा आपण खाणार ना त्यावेळेला वरतून निंबू पिळायचा आणि हाताने हा खुडा जो आहे ना तो चुरून घ्यायचा. आता मी चुरून ठेवत नाहीये. तर बस एवढं आपल्याला करायचं आहे, म्हणजे आपल्या हिरव्या पालेभाज्यांचा खुडा जो आहे ना तो तयार आहे आणि खूप हेल्दी असा आहे. आणि स्पेशली हिवाळ्यामध्ये भरपूर अशा भाज्या येतात, त्यामुळे माझ्या घरामध्ये खुडा खूप खाल्ला जातो. आणि स्पेशली माझ्यासाठी तर महेशचं खूप असतं की तू पालेभाज्या खात जा म्हणून, कारण हिमोग्लोबिनचा मला खूप त्रास होतो, त्यामुळे मग पालेभाज्या जास्तीत जास्त खा. तर असं आमच्याकडं खुडा असा हा रेडी झालेला आहे. आता आणखी एक recipe शेअर करतीये, तर ती म्हणजे की ॲपलची कोशिंबीर. bharit असताना तर ही ॲपलची कोशिंबीर खूप मस्त लागते खायला. तर आणि बऱ्याच दिवसानंतर मी बनवते आणि स्पेशली जेव्हा गावाकडून वांगे येतात ना तर तेव्हा जे आमच्या साईडचं recipe शे म्हणजे बनवते मी, भर bharit बनवते, त्याच वेळेला मी ही कोशिंबीर बनवते. तर इथे मी दोन ॲपल घेतले होते, त्यातलं अर्धे जे ॲपल आहे ना ते मधून पूर्ण काळं निघालं, खराब निघालं, ते मी फेकलं. तर दीड ॲपल घेतलेलं आहे, त्याची पूर्ण साल काढून घेतलेली आणि बारीक बारीक कट करून घेतलं. त्यानंतर इथे टोमॅटो घेतलेले, दोन मोठ्या छोट्या साईजचे घेतलेले होते, दोन कट करून घेतले. आणि त्यानंतर मग इथे दही घेतलेलं आहे. दही आम्ही अमूलचंच खातो, तर ते दही घेतलेलं आहे छान. आणि म्हणजे खूप आंबट असं दही घ्यायचं नाही, आपलं ताजं दही घ्यायचं आणि ते दह्याला थोडंसं फेटून घ्यायचं. त्यानंतर मग त्याच्यामध्ये मी जे काळं मीठ येतं ना, म्हणजे पिंक सॉल्ट जे म्हणतो आपण, ते ॲड केलेलं आहे आणि थोडीशी पिठी साखर ॲड केलेली आहे, कारण पिठी साखर थोडीशी टाकायचीच. जर आंबट असेल तर एकदा टेस्ट करून घ्यायचं, कारण आपल्याला आंबट नको आहे, कारण आपण त्याच्यामध्ये ॲपल टाकणार आहोत तर थोडीशी चवही गोड असणारच आहे. आणि त्यानंतर परत हिरवं तिखट जे होतं ना ते मी ॲड केलेलं आहे. हिरवं तिखट नसेल तर तुम्ही लाल तिखट थोडंसं टाकू शकता. बस छान असं चमच्यानेच मी फेटून घेतलेलं आहे, म्हणजे गोडे गोडे असं राहायला नको, एकदम द जे दही घेतलेलं आहे ना आपण ते असं चिकन व्हायला पाहिजे मस्त. तर असंच मी चमच्यानेच त्याला छान घोटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि जरा जास्तच क्वांटिटीमध्ये मी बनवत आहे, कारण माझ्या घरामध्ये ना हे खूप आवडतं सर्वांनाच. त्यानंतर मग याच्यामध्ये मी ॲपल जे कट करून ठेवलेले आहेत ना आपण, ते सगळे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मग जो टोमॅटो आहे तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा आणि छान मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि थोडंसं टेस्ट करून बघितलं मी तर थोडं साखर मला ना कमी वाटत होती, थोडं आंबट होतं दही त्यामुळे, तर मग थोडीशी मी नंतर साखर पण ॲड केलेली होती. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर लागली तर मी इथे कोथिंबीर टाकायला विसरले होते, तर नंतर जेवताना मी ॲड केली होती, पण कोथिंबीर टाकू शकता किंवा ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीही चालतं. आणि हो, जिरेपूड टाकायची, जिरेपूड मी विसरली सांगायला, तर नंतर मी जिरेपूड पण ॲड केलेली होती. आणि बस अशी सिंपल आणि स्वादिष्ट अशी ॲपलची कोशिंबीर मस्त तयार होते. तर ही recipe कदाचित तुम्हाला माहीत नसेल किंवा तुमच्यापैकी बऱ्याच जण करतसुद्धा असतील, कोण कोण करतं मला कमेंट करून सांगा, किंवा मी शेअर केलेली recipe तुम्हाला कशी वाटली ना ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला आपली आता इथे ॲपलची कोशिंबीरसुद्धा रेडी झालेली आहे. याला फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे मस्त थंड राहते ही. तर इथे मी बघा जिरेपूड टाकून घेतलेलं होतं आणि चाट मसालासुद्धा मी ॲड केलेला होता. बस झाला, आपली कोशिंबीर रेडी झालेली आहे. आजचा स्वयंपाक काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर मस्त मम्मीने बनवलेलं छान लुसलुशीत असं वांग्याचं bharit रेडी झालेलं आहे. त्यानंतर मग जो काही मी खुडा बनवलेला होता तर खुडासुद्धा इथे रेडी आहे. हे बघा किती मस्त दिसतोय, एकदम हिरवा हिरवागार असा पालेभाज्यांचा खुडा ना, तुम्ही खरंच बनवून बघा बरं का. त्यानंतर इथे जे लागणार आहे आपला पातीचा कांदा, निंबू आणि साईडला मी कोशिंबीर बनवली ती. आणि मम्मी इथे गरमागरम पुरी तळतीये. bharit आहे तर भरितेसोबत पुरी मस्त लागते आणि सगळेच पुरीच खाणार होते म्हणून पुरीच इथे तळली जाते. आणि छोट्याशा ताटामध्ये मी काढून घेतलं कारण मला देवाला नैवेद्य दाखवायचा होता. तर इथे छान कोशिंबीर वगैरे bharit पुरीचा नैवेद्य आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर देवाला दाखवलं आणि त्यानंतर लगेचच मग आम्ही सुद्धा जेवणाला घेतलेलं. आणि माझ्या आईने ना गावावरून येताना असं पानं येतात तिकडे थोडे वेगळे, म्हणजे खाल्ले आणि फेकायचे, यूज अँड थ्रोवाले, तर तसे जास्त लोकं असतात ना घरामध्ये तर हे खरंच खूप उपयोग उपयोगाचे पडतात. तर ती घेऊन आलेली होती थोडे, तर मग त्यावरच आम्ही आज जेवण केलं. तर bharit पुरी मस्त, पालेभाज्यांचा खुडा, कोशिंबीर असं आमचं जेवण होतं. त्यानंतर यांचं काय चाललेलं आहे तर महेशला बघायची होती मॅच. आणि त्यानंतर आई गावावरून येताना ना परत maniplant वगैरे भरपूर घेऊन आलेली होती. तर एक कुंडी खाली होती, तर ती सगळी माती त्यांनी काढली आणि परत थोडं ते त्याच्यामध्ये खत वगैरे टाकून एक कुंडी रेडी केली आणि छोट्या कुंड्या पण रेडी केल्या. तर आई पण बसलेली होती, आई आणि महेश मिळून ते काहीतरी त्यांचं आपलं चाललेलं होतं की maniplant वगैरे लावून घे वगैरे ते. तर सासु सासरे आणि जावई मिळून हे काम काढलेलं होतं आजचं. आणि मला तर खरंच खूप कंटाळा आलेला होता, कारण bharit खाल्लेलं होतं, मला इतकी झोप येत होती ना, पण यांचं आपलं काहीतरी चाललेलं म्हणून मी तिथे टाइमपास करत बसलेली होती. तर बघा, आणि महेशला या सगळ्या गोष्टींमध्ये ना खूप खूप इंटरेस्ट आहे. मला पण इंटरेस्ट आहे, पण त्यांच्या एवढा नाही आहे, कारण झाडं ना इथे जगतच नाही, एवढी मेहनत घेतल्यानंतर सगळं वाढतात, त्यामुळे माझा ना त्यामधला इंटरेस्ट खरंच सांगते खूप कमी होते. आत्ता तरी झ झाडं जगायला लागली ना तर खूप छान वाटतं असं ग्रीन मस्त झाडं बघून. तर त्यामुळे अधूनमधून मी पण करतच असते. तर इथे आई म्हणत होती की बा थोडंसं कुंडीमध्ये लावूया आणि मग बाकीचे ना एक दोन पाण्यामध्ये लावूया. तर असंच त्यांचं काहीतरी चाललेलं होतं. टी आणि महेशचं सगळं लक्ष टी व्हीमध्ये होतं बरं का. इकडे ते आई बसलेली होती म्हणून ते थोडंफार काम करत होते. आणि नंतर तुम्ही गंमत बघा, सासू सासऱ्यांना दोघांना कामाला लावून दिलं आणि हे स्वतः इथून उठून गेले होते. आणि मी त्यांना तेच म्हणत होती की दोघांना कामाला लावलं आणि तुम्ही आपले इथून उठले आणि मस्त मॅच बघत बसले होते. तर चला, त्यांचं आपलं हे काम सुरू आहे.
India have done a great job on sessions five and presently six, by the way.
पप्पांना कामाला बसून दिलं, स्वतः उठले.
Little ask there by Mitchell Starc, the ball sliding down the leg side. Just because Jaiswal came across his stumps, he's wondering he might have clipped leg stump. Alex Carey is coming to have a look, and Cummins is saying, let's not bother, boys.
But desperate now, the Australian bowlers. It's very rare you see that kind of uh, situation, especially in first test match in Australia. And yes, Australia going to
त्यानंतर परत एकदा recipe. तर ही वेळ आहे संध्याकाळची आणि सकाळी bharit खाल्लेलं होतं, त्यामुळे आता खूप जास्त अशी भूक नव्हती, म्हणून मग आजचा साधा सिंपल बेत असा होता की आपली साधी खिचडी मुगाच्या डाळीची मस्त आणि त्याच्यासोबत ठेचा. ठेच्याच्या मिरच्या बाई घेऊन आलेली होती, तर इथे मी मिरच्या भाजून घेत आहे कोथिंबीर लसण वगैरे टाकून. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर ठेचा म्हटलं तर प्रत्येक घरामध्येच होतो. तर मस्त असा ठेचा तयार केला, खिचडी झालेली होती, जेवणं वगैरे आमची आटोपली. आणि जसं मी म्हटलं की खूप जास्त अशी भूकच नव्हती, त्याच्यामुळे आजचा स्वयंपाक झटपट होणारा होता आणि त्यानंतरची कामंसुद्धा पटकन आवरली. आणि मग काय करायचं तर जेवण झाल्यानंतर आम्ही गेलो होतो थोडंसं वॉकिंग करायला. म्हटलं थोडंसं फिरून येऊया, कारण ना घरात आलो तेव्हापासून घरात घरातच होते. मम्मी पप्पा पण असं बाहेर निघालेलेच नव्हते. तर पप्पा नाही आले होते, पण दोघी आई आणि मी, आम्ही तिघी जणी मिळून खाली गेलो होतो जरासा फेरफटका मारायला. घराबाहेर पडलं ना तर खरंच छान फ्रेश वाटतं. दमायला तर होतंच, पण तरीसुद्धा. आणि हो, इथे मी काय करत होते तर माझ्या ओटीमध्ये जे नारळ दिलेलं होतं ना ते आम्हाला संपवायचं होतं, तर ते असं संपणार नाही म्हणून मग आईला म्हटलं की आपण याच्या खोबऱ्याच्या वड्या करूया. तर इथे बघा जस्ट मी टाकलेलं होतं, अजून रेडी झालेल्या नव्हत्या, तर खोबऱ्याच्या वड्या बनवल्या आणि त्यानंतर मग आम्ही खाली फिरायला गेलो.
रस्त्यानं घरी येतपर्यंत अशी थंडी थंडी नाही, थंडी कसं आहे ना, घरामध्ये गरम होतं, त्यामुळे हवा पण आणि बसलो घरात आली मी लगेच ना हे बाहेर बसलेले होते.
तर असा आजचा दिवस होता. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय.
मग असं म्हटलं इकडे मला ना.